नमस्कार, मितालीज किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण चोको लावा केक कसा करायचा ते बघणार आहोत. या केकमध्ये मी मैदा, अंड असं काही वापरलेलं नाहीये, तर कणिक म्हणजेच गव्हाच्या पिठाचा लावा केक केलेला आहे. हा केक अगदी झटपट तयार होतो आणि करायला अगदी सोपा आहे. या व्हिडिओमध्ये मी काही महत्त्वाच्या टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. चला सुरुवात करूया. आज चोको लावा केक करतोय. बाउलमध्ये घेऊया 1 वाटी दूध. हे तापवून गार केलेलं म्हणजेच रूम टेम्परेचरचं दूध घेतलेलं आहे. पाव वाटी तूप घालूया. तूप असं पातळ करून घ्यायचंय. इथे तुपाऐवजी तुम्ही तेलही वापरू शकता. अर्धी वाटी पिठी साखर. हे मिक्स करून घेऊया. चॅनलवर तुम्ही नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेलवर क्लिक करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ अपलोड केले की तुम्हाला नोटिफिकेशन येईल. त्यानंतर कणिक म्हणजेच गव्हाचं पीठ 1 वाटी घालायचे, पाव वाटी कोको पावडर. हे मिश्रण खूप फेटायचं नाहीये, फक्त व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हा केक करताना व्हिडिओमध्ये साहित्य दाखवलंय त्याप्रमाणेच मोजून घ्या आणि ज्या वाटीने कणिक म्हणजेच गव्हाचं पीठ मोजून घेतलेलं आहे त्याच वाटीने बाकीचं साहित्यही घ्या. या केकमध्ये आपण मैदा घालत नाहीये, त्याऐवजी गव्हाचं पीठ घालतोय, त्यामुळे अतिशय हेल्दी असा हा केक आहे. हा केक करायला अगदी सोपा आहे, त्यामुळे नो टेन्शन. व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. हे बघा, अशी कन्सिस्टन्सी हवी. यामध्ये आता बाकीचं साहित्य घालूया. अर्धा चमचा बेकिंग पावडर, पाव चमचा बेकिंग सोडा म्हणजेच खाण्याचा सोडा. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे मिश्रण खूप फेटावं लागत नाही, फक्त व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हा केक अगदी झटपट 7 ते 8 मिनिटातच तयार होतो. मिश्रण छान फुलून आलेलं आहे. गॅसवर हे आप्पेपात्र ठेवलेलं आहे, याला थोडं तूप लावून घेऊया. इथे महत्त्वाची टिप सांगतेय, आपण केक करताना ओव्हन किंवा कुकर प्रीहीट करून घेतो, तसं हे प्रीहीट करायचं नाहीये. आप्पेपात्र मी फक्त गॅसवर ठेवलेलं आहे, गॅस अजून चालू केलेला नाहीये. तूप लावून झालेलं आहे. आता तयार बॅटर यामध्ये थोडं थोडं घालायचं, म्हणजे साधारण अर्धा अर्धा चमचा हे बॅटर घालायचं.
त्यानंतर हे डार्क चॉकलेट आहे, त्यावर एक एक डार्क चॉकलेट ठेवायचं. डार्क चॉकलेट तुम्ही कुठलंही वापरू शकता. त्यावर उरलेलं बॅटर घालायचं. हे केक मुलांना खूप आवडतात. तुम्ही केक करून बघा आणि रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट्समध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा आणि व्हिडिओ नक्की शेअर करा. बॅटर घालून झाल्यानंतर मग गॅस चालू करायचा. गॅस सुरुवातीपासून लो फ्लेमच ठेवायचा आहे. यावर झाकण ठेवूया. साधारण 3-4 मिनिटांनंतर झाकण काढून बघूया. हे बघा, केक किती छान फुललेला आहे. दुसऱ्या बाजूनेही भाजून घेऊया. आप्पे पात्र नसेल तर वाट्यांमध्ये हे बॅटर घालून वाट्या तव्यावर ठेवून हा केक केला तरीही चालेल. दुसऱ्या बाजूने उलटल्यानंतर आता यावर झाकण ठेवायचं नाही. हे केक साधारण 7 ते 8 मिनिटात तयार होतात. केक तयार झाल्यानंतर लगेच काढून घ्यायचे. यामध्ये जास्त वेळ ठेवायचे नाही, कारण करपू शकतात किंवा मग कडक होतात. हे बघा, मस्त केक तयार झालेला आहे. काढून घेऊया. आहा, मस्तच, किती छान फुललाय बघा, एकदम सॉफ्ट झालेला आहे. मस्त चोको लावा केक तयार आहे. पुन्हा भेटूया अशाच वेगवेगळ्या रेसिपींसह. तोपर्यंत नमस्कार.